मी अमोल गावडे. तुम्हाला माहिती आहे, मी लग्नाचे सगळे विषय असतात, सगळे जे मी व्हिडिओ टाकतो आहे ते सगळे लग्नासंदर्भात असतात. आणि इथे जे लोक म्हणजे कुठे कुठे फसलेत त्यांना पण मी जागं करत असतो आणि त्याशिवाय मी डायरेक्ट फोन नंबर टाकतो आहे विवाहस्थळांचे. हे भरपूर लोकांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आज बऱ्यापैकी लोकांची लुटमार होते लग्नाच्या बाबतीत. आपल्याला स्थळं योग्य मिळत नाही आणि याच्यामध्ये मध्यस्थी लोक बऱ्यापैकी पैसा कमवत आहेत, बऱ्यापैकी पैसा तुमच्याकडून लुटला जातो आहे आणि तुमचं कामं होत नाही आहेत. मग त्यासाठी मी बरेच प्रयत्न केले होते पूर्वीपासून आणि काही त्याच्यातले तुमच्यामुळे तुम्ही मला साथ नाही दिलात आणि त्याच्यामुळे काही बंद पडले माझे प्रयोग. आणि आत्ता जे मी यूट्यूबच्या माध्यमातून जे करतो आहे त्याला प्रतिसाद पण छान लागतो आहे आणि भरपूर लोकांनी छान छान कमेंट पण दिलेले आहेत तशा. आणि लोकांवर मी बारीक निरीक्षण करत आहे की लोकांना नक्की काय हवं आहे याचा पण मी विचार करतो आहे. फक्त काय होतं की तुम्ही जसं शॉर्टकट पद्धतीने काही गोष्टी सांगता त्या शॉर्टकट पद्धती मी आकार म्हणजे हे करू शकत नाही, त्याचा अवलंब करू शकत नाही. त्याचं कारण सांगतो, कारण खूप काही गोष्टी चुकीच्या घडणार आहेत, बऱ्याच गोष्टी चुकीच्या घडणार आणि अफरातफर माजणार याच्यामध्ये, आणि ते मला नाही करायचं आहे. म्हणून मी भरपूर असे काही प्रयोग मी केलेत जेणेकरून लोकांना सुरक्षित आणि व्यवस्थित लग्न जुळावं यासाठी मी भरपूर असे विचार करत असतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मी वेबसाईट आणली आणि ती वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे. एकही रुपया मी वेबसाईटवरून घेत नाही आहे, पूर्णपणे मोफत आहे. तुम्हाला खालती हे दिसतंय, स्पेलिंग दिसतंय बघा, ती वेबसाईट आहे. थोडंसं तुम्हाला कळत नसेल तर आजूबाजूला कोणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही ते शिकून घ्या, कसं हँडल करायचं ते शिकून घ्या. त्याच्यासाठी मला फोन करू नका, कारण ती पूर्णपणे मोफत असल्यामुळे मी संपूर्ण महाराष्ट्राला हँडल करू शकत नाही. बऱ्यापैकी मला कॉल येत असतात, मी टोटली बिझी असतो. त्याशिवाय मित्रांनो, मला पोटापाण्यासाठी दुसरा काहीतरी व्यवसाय करावा लागतो, इतकं समजून घ्या. मी व्यक्ती आहे, मी यंत्रमानव नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी समजून घ्या. विनाकारण मला त्रास देऊ नका. ती वेबसाईट मी तुमच्यासाठी आणली, कारण त्या वेबसाईटचा पूर्ण वापर करा, व्यवस्थित करा आणि कुठे चुकीचं काम करू नका. बरं विषय कसा आहे, त्या वेबसाईटवरती बायोडाटा भरल्यानंतर तुम्हाला जी प्रोफाईल दिसतात त्यांना तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता. पूर्णपणे फ्री आहे, टोटली फ्री असल्यामुळे इथे भरपूर लोकं म्हणजे मेहनत करू शकतात, पण मेहनत करणाऱ्यांचं लग्न जुळेल हेही सांगतो. कारण कसं, तुम्ही थोडीशी मेहनत करता आणि थकता.
जर तुम्ही स्वतःसाठी जर वेळ देत नसाल तर तुमच्यासाठी कोणी वेळ देणार नाही, हे लक्षात ठेवा. आधी आपण स्वतःसाठी केलं पाहिजे तरच आपण दुसऱ्याचं करणार ना. मग तसंच कोणी कोणासाठी नसतं, आपण आपलं काम आपणच करायचं आहे, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे ही साईट पूर्णपणे फुकट आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यावर मेहनत करा, तुमचा अर्ज भरा, अर्ज भरल्यानंतर जी स्थळं दिसतात त्यांना मेसेज करा आणि येणाऱ्या उत्तराची वाट बघा. मॅसेज समोर जातो, खोटं वाटतंय तर अजून एक बायोडाटा भरा आणि एकमेकाला मेसेज पाठवून ठेवा. बघा बोलणं चालू होतं, फक्त एवढंच की समोरच्या व्यक्ती, जी व्यक्ती आहे समोर ती व्यक्ती रिझल्ट देईल याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्याचं कारण काय, कारण तुम्हाला ती व्यक्ती आवडली पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडलं पाहिजे. कारण प्रत्येकाची चॉईस जी आज तुम्ही बघताय, लग्न तर सगळ्यांचंच करायचं आहे, लग्न प्रत्येकाला करायचं आहे, पण प्रॉब्लेम काय होतो, आज चॉईस मॅच होत नाही, नाही होत आणि म्हणूनच लग्न लांबत चालली. बऱ्यापैकी लोकं लग्नाचे असतात. आता बरेच सांगतात की मुली मिळत नाही, तर असं मुळीच नाही आहे. मी आता सिंधुदुर्गामध्ये बघतोय, आज मला नाही म्हटलं तरी गरीब मुली 4 मिळालेल्या आहेत. म्हणजे मिळाल्या म्हणजे माझ्याकडे नाही आहेत, पण मी ऐकलेले आहेत 4 मुली गरीब आहेत. मी ज्या ठिकाणी आहे तिथे आजूबाजूला 4 मुली गरीब आहेत. सर्वसाधारण गरीब म्हणजे गरीब नाही आहेत, तर टेलरिंग काम करणारी मुलगी एक आहे. भले तिचं लग्न आत्ता करायचं नाही आहे, पण भाऊचं लग्न करायचं अगोदर आणि वर्षभराने ते तिचा विचार करू शकतात असं ते बोललेत. आणि मी एका ठिकाणी गेलो होतो, तिथे वरती बिल्डिंगमध्ये गेलो होतो, तिच्या खालती 3 मुली लग्नाच्या होत्या. म्हणजे याचा अर्थ काय की मुली आहेत. आणि हेच कशाला, अजून पण मी काही मला आठवतात की बऱ्यापैकी मुली अशा आजूबाजूला आहेत, पण मी ते सांगत नाही आहे, मुद्दाम सांगत नाही, कारण मी कोणावर जबरदस्ती करत नाही. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत आलो आहे की मी कुठल्याही मुलींचे नंबर देत नाही आहे. आज पण कोणीतरी कमेंट एक केली आहे की मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे आणि मी तुम्हाला बघत आहे, पण तुम्ही मला बक्षीस नको देऊ, मला कॉन्टॅक्ट नंबर द्या मुलींची. अरे तुला बक्षीस लागलंच नाही आहे, माझे सबस्क्रायबर खूप आहेत, तू एकटा नाही आहेस, त्याच्यामुळे ही स्वप्न सोडून दे. बक्षीस म्हणजे प्रत्येकाला वाटत नाही पैसे मी, तसं मग लुटायला पाहिजे लोकांना. मग मी लुटलं तर तुम्ही म्हणणार हा लुटतो आहे. मी लोकांना लुटत नाही आहे, समजलं ना. आणि पैसे झाडाला नाही लागलेत माझ्या, त्याच्यामुळे मी पैसे वाटत नाही आहे. मी कोणाला तरी एकाला बक्षीस देणार आहे, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्याच्यापैकी कोणाला तरी एकाला बक्षीस देणार आहे मी, असं प्रत्येकाला नाही देऊ शकत, एवढं लक्षात घ्या. बाकीचे लोकं स्टंट करतात यूट्यूबवर, ते खोटं खोटं असतं, पण मी रिअलमध्ये देणार पैसे. पण विषय कसा आहे की एकाला देणार, प्रत्येकाला नाही देऊ शकत मी.
आणि ते खोटे खोटे व्हिडिओ मी बनवत नाही, जे असतात ते खरे खरे असतात व्हिडिओ. तर त्याच्यामुळे ती स्वप्न तू बघू नकोस एवढंच सांगतो मित्रा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक विचार कर, तुझी जर बहीण असेल तर बहिणीचा नंबर मी कोणाला शेअर केला तर चालेल का? विचार कर. त्याच्यामुळे ही स्वप्न अशी बघू नकोस, हे टपोरीपणाचं लक्षण आहे. त्यामुळे समोरून जी मुलगी येईल तिची वाट बघत राहा, येणार मुलगी तुला, कारण तुझे नंबर दिसत आहेत. तुझा जो नंबर टाकलेला आहे बायोडाटामध्ये तो दिसणार. आता तू जाहिरात दिली असेल तर दिसणार, नाही दिली असेल तर नाही दिसणार. मग जाहिरात म्हणजे काय? आपला बायोडाटा. तुम्ही लोकं काय करता, जाहिरात याचा अर्थ वेगळा करताय. पण जर माझं लग्न करायचं आहे, आता समजा मी लग्नाचं आहे आणि माझं लग्न करायचं आहे, तर मी काय कपडे टाकाटक घातले म्हणून लोकांना नाही समजणार की मी माझं लग्न करायचं आहे. कपडे घालायचे टकाटक, गॉगल लावायचा, केसावर भांग पाडायचा आणि फिरायचं, मग लोकं म्हणणार काय, हां हा लग्नाला झाला. तसं नसतं ते. आपला बायोडाटा बनवावा लागतो. लोकांना कळलं पाहिजे ना माझं लग्न करायचं आहे ते. त्याला बायोडाटा, त्याला जाहिरात म्हणतात. आपला जो बायोडाटा असतो ना त्याला जाहिरात म्हणतात. तुम्ही तुमचं बायोडाटा तयार केला नाही तर लोकांना कळणार कसं तुमचं लग्न करायचं आहे? तर तो बायोडाटा आम्ही शो करतो यूट्यूबला. बरेच लोकं काय करतात की तुमच्याकडून बायोडाटा घेणार, तुमच्याकडून पैसे पण घेणार, पण ते कोणाला दाखवत नाहीत बायोडाटा. बायोडाटाच दाखवत नाही तर फोन नंबर देण्याचा विषयच येत नाही. ते बायोडाटा फाईलला लावून ठेवतात आणि मग लग्न जुळेल का? नाही जुळणार. आणि बरं समजा कष्ट करणारे काही लोकं असतील, नाही असं नाही, पण कष्ट जरी केले तरी त्यांची धाव कितपर्यंत असेल? कारण त्यांना जाहिरातसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. आणि जे दुसरं माध्यम आहे, उदाहरणार्थ न्यूज पेपर म्हणा, न्यूज चॅनल असतात किंवा TV channel जे असतात त्याच्या माध्यमातून तो जाहिरात करू शकतो. पण TV चॅनलचे रेट भरपूर आहेत, तुम्ही किरकोळ पैसे देता त्याला, मग तो जाहिरात करू शकतो का? TVला लाखो रुपये घेणार, तुम्ही त्याला किरकोळ पैसे देता, मग तो तुमच्यासाठी कष्ट करू शकतो का? नाही करणार. पेपरला म्हणा, पेपरवाले दिवसाला 1000 रुपये घेत आहेत, मग तो जाहिरात करू शकतो का? नाही करू शकत. मग तुम्हाला कुठून भेटणार स्थळ? नाही भेटणार. माझं तसं नाही आहे, मला माझं स्वतःचं चॅनल आहे आणि मी लग्नाचंच काम करतो, सगळ्यांना माहिती आहे. आणि माझं नाव कमवण्यासाठी खूप धडपडलो आहे, हे लगेच नाही झालं आहे. त्याच्यामुळे आता मला बऱ्यापैकी लोकं बघत आहेत, प्रचंड बघत आहे आणि दिवसेंदिवस वाढत जाणार, कारण मी मार्केटमध्ये नाव माझं तयार केलेलं आहे. आणि नाव तयार करायला प्रचंड पैसा पण वाया घालवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 20 वर्ष मी सतत काम करतो आहे या क्षेत्रात, तेव्हा कुठे माझं नाव बनलं. आणि त्याच्यामुळे आज मला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतो आहे. आणि आज मला पूर्ण खात्री आहे की मी आज मार्केटमध्ये टॉपला चाललो आहे.
भले माझे सबस्क्रायबर काही कमी आहेत, पण सबस्क्रायबर जरी कमी असले तरी नाव टॉपला आहे माझं, इतकं समाधान आहे आणि टॉपलाच राहणार. माझ्या पुढे कोणी धावू शकत नाही, मला माहिती आहे. कारण प्रत्येकाचे जे विचार आहेत ते माझ्या बरोबरीने नाही चालत. खूप लोकांना आव्हान करतो, खूप लोकांना सांगत असतो की तुम्हीसुद्धा माझ्यासारखं काम करा, पण कोणी करू शकत नाही. आणि केलं जरी तरी ते निराश होतात, लगेच खाली पडतात, लगेच थोडंसं करतात आणि मग बंद करतात. त्याचं कारण काय? मिळणारा पैसा मिळत नाही तितका, कारण त्यांना मुळात आधी त्यांचे व्हिडिओज कोण बघत नाही आणि म्हणून ते पुढे जात नाहीत. तर तसं करू नका. तुम्ही एकदा सुरुवात केली ना तर हार मानायचं नाही, करायची सुरुवात, करायचं तसं. थोडा पैसा लागेल, थोडासा वेळ लागेल तुमचा, पण नक्की सक्सेस होणार. तर त्याच्यामुळे इथे मी जे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, मला बऱ्यापैकी लोकं बघत आहेत आणि मला फक्त आणि फक्त लग्नासाठीच बघतात, फक्त लग्नासाठीच मला बघत आहेत. त्याच्यामुळे इथे लग्नाचेच विषय मी टाकतो. तुमच्या बायोडाटा म्हणजे जाहिराती, तुमच्या ज्या जाहिराती आहेत त्या मी डायरेक्ट तुमच्या फोन नंबर सहित दाखवतो. आता याच्यामध्ये तुमचा फोटो आणि तुमचं नाव मी गुप्त ठेवतो, का अब्रू जाऊ नये म्हणून. नाहीतर बरेच मॅट्रोमनी काय करतात की तुम्हाला उभं करतात स्टेजवरती आणि काय सांगतात, हातात पाटी घ्या, ही पाटी ही पोलीस स्टेशनला घेतली जाते. आपला जो बायोडाटा पाटीमधून दाखवतात ना, इकडून फोटो मारा तिकडून फोटो मारा, असे ते पोलीस स्टेशनला असतं. गुन्हेगार पाटी हातात घेऊन उभा असतो आणि ते मग फोटो व्हायरल करतात ते लोकं. कोण? मॅट्रोमनीवाले फोटो व्हायरल करणार की हा इंजिनियर आहे आणि हा ह्याचा बाप डॉक्टर आहे, पण ह्याचं लग्न जमत नाही. अशी अब्रू घालवली जाते. तो प्रकार माझ्याकडे नसतो. म्हणजे ते मुलाची इज्जत जातेच, त्याशिवाय बापाची पण इज्जत जाते. तो प्रकार माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे जो बायोडाटा आम्ही शो करतो त्याच्यामध्ये तुमचं नाव नाही, फोटो नाही, त्याच्यामुळे कोणालाही कळत नाही की तुमचं नक्की कोणाचा बायोडाटा आहे, हे कोणालाच कळत नाही. फक्त आणि फक्त तुमचा नंबर असतो. आता नंबर कोण डायल करणार? ज्याला गरज आहे तीच व्यक्ती डायल करणार ना. म्हणजे याचा अर्थ काय, तुमची वायफळ अब्रू जी जाणार होती ती जात नाही. आम्ही इज्जत राखतो लोकांची आणि तसं लग्न आम्ही जमवतो. आणि त्याच्यामुळे बरेचसे लोकांचा विश्वास बसला आहे आमच्यावरती. आणि बऱ्याच कमेंट पण बघा, खूप सुंदर सुंदर कमेंट आहेत. फक्त काही लोकांनी कमेंट चुकीच्या दिल्यात. आता तुम्ही त्यांना सर्च करू शकता, तुमच्या लक्षात येईल हे लोकं मॅट्रोमनीवाले आहेत, हे लोकं विवाह केंद्रावाले आहेत आणि हे एकदम फालतू आहेत.
विवाह केंद्रवालेसुद्धा माझ्यावर आरोप करू शकत नाही किंवा माझ्याविषयी वाईट बोलूच शकत नाही, कारण त्यांना माहिती मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. पण काही विवाह केंद्रवाले आहेत, ते केंद्र म्हणता येणार नाहीत, ते फालतू धंदेवाले, ते माझ्यावर आरोप करू शकतात, कारण माझ्यामुळे त्यांचं सगळं पुस्तक बंद होणार आहे. त्यांचे जे धंदे आहेत ना ते पूर्ण बंद होणार आणि म्हणून ते माझ्यावर आरोप करत आहेत. जे खरोखर कष्ट करणारे असतात ते माझ्यावर आरोप करणार नाहीत. आता काही लोकांना थोडासा विलंब लागतो आहे, म्हणजे लग्न जुळवण्यासाठी म्हणा किंवा काय काही विलंब लागतो, त्याचा दोष माझ्याजवळ जात नाही, कारण मी जे व्हिडिओ टाकतो आहे ते पुढे पुढे सरकत आहेत, हळूहळू का असेना पण सरकत आहेत. आता हे हळूहळू का सरकतात? कारण तुम्ही लोकं स्वतःपुरतं बघता, दुसऱ्यांना सपोर्ट करत नाही, कधीच विचार करत नाही. जसं मी तळमळीने काम करतो आहे, मी स्वतःचा पैसा लावला आहे, बऱ्यापैकी पैसा मी गुंतवला आहे याच्यामध्ये, आणि एवढं करून मी आज नाव कमवण्यासाठी धडपडतो आहे. तर तुम्ही निदान एक शेअर करणं गरजेचं आहे. तुम्ही शेअर करत नाही. तुम्ही तुमचा बायोडाटा शेअर करू नका, पण दुसऱ्याचा शेअर करू शकता. कुणाचाही शेअर करा, कुणाचाही शेअर करा, त्याने काय होणार आहे? समजा दुसऱ्याचं अगोदर लग्न जमलं आणि मागाहून तुमचं लग्न जमलं, काय वाईट आहे? पण तुमचं जमतंय ना, ही भावना ठेवा. तुम्हाला शेअर करणारं कोणतरी असणार. मग त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक विचार करा, जर एक व्हिडिओ आपण कोणी शेअर केला समजा आणि तो कुठल्या कुठे व्हायरल झाला, तर त्याच्या मागोमाग तुमचाही बायोडाटा दिसणार आहे. कळलं ना? मग ही भावना लक्षात घ्या. आपण जे दुसऱ्याला आपण सपोर्ट करतो, आपण दुसऱ्याला मदत करतो, उलट फिरून आपल्याला मदत येते. थोडा वेळ लागतो किंवा लवकर येतं, पण मदत मिळते आपल्याला. एवढंच लक्षात ठेवा. तुम्हाला हे पटणार नाही म्हणून मी शांतपणे सांगतोय, जे लहान मुलांना समजावतात तसं मी सांगतोय तुम्हाला. पण तरीसुद्धा कितीतरी लोकांच्या डोक्यात आलेलं नसणार. आपण एकमेकाचा द्वेष करतो आणि म्हणून काय होतं की आपलंच नुकसान होतं. समजलं ना? आणि म्हणून आपण मागे आहोत. तर तसं करू नका. कोणाचंही होऊ देत, आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे आणि आनंद मिळणार ना. जर आपलं लग्न व्हायचंच नसेल तर डोकं आपटत तर होणार का? ते नाही होणार. मग निदान दुसऱ्याचं तरी होऊ देत ना. दुसऱ्याचं झालं काय, आपल्याला आनंद तर भेटतो. या भावनेतून तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे काय होणार की त्याचं लग्न जुळणारच, पण तुमचंही जुळू शकेल. आणि असं कोणी सांगितलं की त्याला शेअर केलं म्हणून त्याचंच लग्न जुळेल, असंही नाही ना. कारण चॉईस तर खूप वाढलेले आहेत, प्रत्येकाच्या ज्या चॉईस आहेत मॅच होत नाही आहेत ना. कदाचित त्याचा व्हिडिओ व्हायरल होईल, पण त्याच्या पाठोपाठ दिसणारा जो तुमचा बायोडाटा आहे, तुमचं अगोदर होईल लग्न, सांगू शकत नाही ना.
कळलं ना? मग त्याच्यामुळे म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कुठेही हे करू नका की मत्सर करू नका कोणाचा. प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे एवढंच सांगतो. तर मी जे करतो आहे याला थोडासा वेळ लागतो आहे, पण मला खात्री आहे आज नाव मार्केटमध्ये मी जे कमवलं आहे ते मी खाली पडू देणार नाही. बरेच लोकं मला पाठी खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मी माझं नाव कधीही बदनाम करणार नाही. कारण माझं नाव आज मार्केटमध्ये जे टिकून आहे त्याला 20 वर्षाची धडपड आहे माझी. 20 वर्ष मी धडपडतो आहे आणि म्हणून हे माझं नाव आज बनलेलं आहे. त्यामुळे काही लोकांना माझी चीड आली असेल, कारण मी जे करतो आहे त्याने सगळ्यांचं जे वाईट काम करणाऱ्यांचं पुस्तक बंद होणार आहे, तर ते लोक माझ्यावर चिडतील. पण बरेच लोक मला सपोर्ट करत आहेत. आज तुम्ही कमेंट माझ्या बघू शकता, तुमच्या लक्षात येईल की कमेंटमध्ये किती लोकांनी मला सपोर्ट केला आहे. बऱ्यापैकी लोक सपोर्ट करत आहेत. तर त्याच्यामुळे भरपूर मला सपोर्ट मिळतो आहे. आणि बऱ्याच वेळी मी पूर्ण व्यस्त असतो, टोटली व्यस्त असतो. त्यामुळे तुम्ही सतत फोन करू नका. तुमचं जे काय बोलणं असेल ते मेसेज करून ठेवू शकता व्हॉट्सअपला. माझा जो नंबर आहे तो व्हॉट्सअपलासुद्धा आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा. तुम्हाला माझ्याशी कॉलवर बोलायचं असेल तर तसं सांगा व्हॉट्सअपला की कॉलवर बोलूया म्हणून, मग कॉलवर मी बोलू शकतो, जेणेकरून कसं माझा वेळ वाचेल. आज मला संपूर्ण महाराष्ट्र बघतं आहे, संपूर्ण म्हणता येणार नाही पण बऱ्यापैकी बघतं आहे लोकं. आणि हा जो चेहरा आहे माझा तो बऱ्यापैकी व्हायरल झालेला आहे, फक्त लोकांनी अजून क्लिक मारलेलं नाही आहे. हे का केलं नाही? कारण बरेच लोकांनी जे धंदे केले आहेत नको ते, त्याच्यामुळे मॅट्रोमनीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो वाईट बनत चालला आहे. आज बघा, मुली कुठल्याही विवाह केंद्रात नावनोंदणी करायला 10 वेळा विचार करतात. त्याचं कारण काय? कारण मुलींचे फोटो चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहेत. मॅट्रोमनीवाले त्यांच्या मुलींच्या आईबापाला मारून टाकतात पहिल्यांदा आणि त्या मुलीला रस्त्यावर आणतात आणि सांगतात ही रस्त्यावरची मुलगी आहे, अनाथ मुलगी आहे, अनाथ आश्रममध्ये वाढते. हे खोटे खोटे बायोडाटा तयार केले जातात, चुकीची माहिती सांगितली जाते. आणि बरं ते अनाथ असेल, तिचं शिक्षण पण हे कमी दाखवलं जातं आणि तिला म्हणजे काय म्हणतात, तिला तिच्या अपेक्षाच नाहीत असे दाखवल्या जातात. काहीच अपेक्षा नाहीत, कोणीही चालेल असं शक्य आहे का? आजची मुलगी अशी अपेक्षा ठेवणार पण नाही. आणि प्रत्येकाला चांगलं जायचं असतं, चांगल्या ठिकाणी जायचं असतं, फक्त सगळ्यांनाच मिळत नाही ना. आता मिळत नाही हा भाग वेगळा, पण प्रत्येकाची इच्छा बघा, बायोडाटामध्ये जी इच्छा असते ती चांगली स्वप्न असतात कधी पण.
प्रत्येकालाच इंजिनियर नाही भेटू शकत, डॉक्टर नाही भेटू शकत किंवा कोणतरी म्हणजे वरचं पदावाला प्रत्येकाला नाही भेटू शकत, पण इच्छा प्रत्येक मुलीची असते की चांगल्या घरात जावं. ते जे बायोडाटा बनवतात ते बायोडाटा पूर्णपणे चुकीचे आहेत. त्याच्यामुळे हे निरीक्षण करा. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो की हे लोक काय करतात, तुमचा कॉल आला रे आला त्यांना की लगेच घाई मारतात, ते भरपूर घाई मारतात. तुम्हाला तुमच्या मागे तगादा लावणार, पेमेंट करा, पेमेंट करा, पेमेंट करा, खूप तगादा लावणार. आणि जोपर्यंत पेमेंट मिळत नाही तोपर्यंत ते तुम्हाला सोडणार नाहीत. आणि जर नाही केलं पेमेंट तर तुम्हाला ते शिव्या देऊन पण मोकळे होणार. इतकं त्यांची मजल असते. म्हणजे ते फक्त आणि फक्त पैशाचाच विचार करतात. आणि तुम्ही जर पेमेंट केलं आणि तुम्हाला पुढे पुढे त्यांना इन्कम नसेल तर तुमचा फोन ते ब्लॉक करून टाकतात. नाहीतर तुम्ही अजून पेमेंट जर देणारे असाल तर तुम्हाला कसं फसवता येईल यासाठी ते प्लान आखत असतात. म्हणजे चुकीची मुलगी तुमच्या गळ्यात मारतात आणि बऱ्यापैकी लुटलं जाता तुम्ही. असे धंदे पण आहेत. मी बरेच व्हिडिओ टाकलेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायचे असतील, म्हणजे जे लोक माझे सबस्क्रायबर नाहीत त्यांनी कृपया सबस्क्राईब करून व्हिडिओ सगळे बघा. तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता मला त्यावेळी तुम्हाला ॲटोमॅटिक माझे व्हिडिओ दिसणार. जे मी भांडी फोडलेली आहेत लोकांची, हे जे फालतू धंदे करणारे आहेत त्यांची बऱ्यापैकी भांडी फोडलेली आहेत. कसं कसं चुना लावतात, कसं फसवतात, खूप काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्यामुळे ते व्हिडिओ जर बघायचे असतील तर त्यासाठी मला सबस्क्राईबचं बटन दाबावं लागेल. आणि सबस्क्राईबचं बटन कसं दाबणार, बरेच लोकं अडाणी आहेत, त्यांना माहिती पण नाही बटन कुठे आहे ते. तुम्ही काय करता, व्हिडिओ दिसला की तो आडवा पकडता फोन, आणि आडवा पकडल्यामुळे तुम्हाला ते सबस्क्राईबचं बटन दिसत नाही, कारण व्हिडिओ मोठा दिसतो, फोनमध्ये छोटा दिसतोय ना, म्हणून तुम्ही आडवा पकडता. पण थोडा वेळापुरता फोन उभा पकडा, म्हणजे तुम्हाला तो सबस्क्राईबचं बटन दिसेल खालती, व्हिडिओच्या बरोबर खालती एक बटन आहे, सबस्क्राईब लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, किंवा तुमची जी भाषा असेल फोनची त्या भाषेमध्ये सबस्क्राईबचं बटन दिसेल. ते बटनवर क्लिक मारा. बटनवर क्लिक मारल्यानंतर तुम्ही माझे फ्रेंड झालात, म्हणजे माझे व्हिडिओ ॲटोमॅटिक तुम्हाला दिसणार. माझा विचार असे पण आहेत की फक्त सबस्क्रायबरलाच वधूंचे संपर्क द्यावेत असा पण विचार होता, पण बरेच लोक मला सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे मी ते केलं नाही. तसा ऑप्शन आहे, म्हणजे जर तुम्ही बटन दाबलात तर तुम्हाला वधूंचे पण फोन नंबर दिसतील, पण ते तुम्हाला तितकी गरज नसल्यामुळे मी ते केलेलं नाही आहे.
तर तुम्ही लोकांनी सबस्क्राईब यासाठी केलं पाहिजे, समजलं ना? तर ते तुम्हाला ते शक्य होत नाही तो तुमचा प्रॉब्लेम आहे. फक्त एवढंच सांगतो की जर कोणाला अजून व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्हाला फक्त आणि फक्त किरकोळ व्हिडिओ दिसतील माझे. मग तुम्ही कुठला बघायचा हे तुम्हाला ठरवू शकत नाही. तुम्हाला जे दिसतंय तेवढंच बघणार तुम्ही. आणि तुम्हाला स्थळांचे व्हिडिओ बघायचे असतील, भरपूर स्थळं आहेत, ते जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आणि सबस्क्राईब केलात तर सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील, एका पाठोपाठ एक असे दिसत राहतील तुम्हाला, भरपूर व्हिडिओ दिसतील. आणि मार्केटमध्ये नक्की मी आहे का हे तुमच्या लक्षात येईल. आज बऱ्यापैकी मी जाहिराती जेवढ्या देतो आहे तेवढ्याच जाहिराती मी कट करतो आहे, तुम्हाला माहिती नसेल. मी बरेच बायोडाटा मी उडवत असतो, जेवढी लग्न जुळतात मी काढून टाकतो बायोडाटा. म्हणजे तुमच्या लक्षात पण येणार नाही की बाबा किती लग्न जुळत आहेत आणि किती हे, कारण तेवढेच नवीन बायोडाटा येतात असं. आता हा महिना थोडंसं हे आहे, याच्यामध्ये जास्त बायोडाटा उडवले पण गेले नाही आहेत आणि नवीन पण ॲड झाले नाही आहेत. थोडंसं अडचणीचं आहे, म्हणजे लोकांजवळ पैसा नाही. आणि म्हणूनच मी या महिन्यामध्ये फक्त आणि फक्त या महिन्यामध्ये मी एक स्कीम लावली आहे, 50% ऑफ ही स्कीम लावली आहे. पण जर त्याचा रिस्पॉन्स चांगला नसेल तर ती ही स्कीम मी बंद करणार आहे, कारण ज्या लोकांना गरज आहे ते लोकच पेमेंट करू शकतात. आणि फक्त 1000 पेमेंट करायचे फक्त या महिन्यापुरतं, कळलं ना? कारण माझं जे जाहिरातची फी आहे ती 2000 स्थिर आहे, परंतु गणेश चतुर्थीच्या नंतर मी डिसिजन घेणार आहे की फी मला वाढवायची आहे. 2000 नसणार, अधिक असणार फी, ती मी वाढवणार आहे चतुर्थीनंतर. परंतु जर आत्ता जी ऑफर आहे, जी 2000 फी आहे, ती ऑफरमध्ये तुम्हाला 1000 रुपये पडेल. फक्त आणि फक्त 1000 रुपये पे केलात तर तुम्हाला तुमचं लग्न जुळेपर्यंत ती जाहिरात दाखवली जाणार, म्हणजे तुमचा बायोडाटा दाखवला जाणार. कळलं ना? हे सगळ्यात लक्षात घ्या. म्हणजे ज्यांना कळत नाही टक्केवारी तर त्यांना मी आकडा सांगितला आहे की मी 1000 रुपये घेणार आहे गणेश चतुर्थीपर्यंत, आणि त्याच्यानंतर मी माझी जी फी आहे 2000, ती 2000 फी मी किती वाढवेन मी सांगू शकत नाही, 3000 वाढवेन की 10,000 वाढवेन मला माहिती नाही, पण रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे मी ती फी नक्कीच वाढवणार आहे, कारण मला हँडल करणं शक्य होत नाही. आता मला सगळीकडे माणसं ठेवायची आहेत, म्हणजे वेगवेगळ्या एरियामध्ये माझी माणसं असणार, फक्त कोणाला कोणी भेटायचं नाही आहे. आम्ही त्यांचे पत्ते नाही सांगणार, कारण काय, कारण तुम्ही लोकं त्यांना छळणार, जाऊन भेटणार आणि त्रास देणार, आणि ते नको आहे आम्हाला. कारण आम्ही जाहिरात घेतो आहे, आम्ही जाहिरात टाकतो आहे, तुमचा फोन नंबर डायरेक्ट दाखवणार, म्हटल्यानंतर तुम्हाला तिथे त्यांच्याजवळ जायची गरज नाही. आम्ही लग्न जमवत नाही, ॲटोमॅटिक लग्न जमतं, एवढं लक्षात घ्या.
तुम्हाला जी स्थळं तुम्ही मागून फिरताय तरी तुम्हाला ते भेटत नाही, ती स्थळं तुमच्या स्वतः मागे लागतील. त्याचं कारण काय, आम्ही तुमचा नंबर डायरेक्ट यूट्यूबला शो करतो आहे आणि यूट्यूब बघायला फुकट आहे. जे लोक बघतात ना यूट्यूब, त्यांना तुमचा नंबर दिसेल आणि ते तुम्हाला कॉल करू शकतात. आता तुम्ही म्हणाल सगळेच लोक कॉल करतील का, तर नाही. मी साधारण असा अंदाजे एक आकडा पकडला आहे की 10,000 जर लोकांनी बघितलं त्याच्यामधले 10 कॉल येतील असा मी आकडा पकडला आहे. तर काही जणांना हा आकडा कमी जास्त पण असू शकतो, समजलं ना. तर त्याच्यामुळे तेवढा विचार करा. मी अतिशयोक्ती कधीच सांगत नाही. 10,000 किंवा 20,000 लोकांनी बघितलं तर 10 कॉल येतील असं पकडा. आपण मोठं गणित पकडूया नको, पण कॉल 100% येणार इथे, कारण रिझल्ट खूप छान आहे आणि लोक मला सांगतायत की सुंदर काम आहे तुमचं आणि तुमचा रिझल्ट खूप चांगला आहे इतरांपेक्षा. आणि तुम्ही काहीतरी करताय हे पण दिसतंय आणि धडपडताय हे पण दिसतंय, म्हणून खूप लोकांनी सांगितलं आहे आणि खूप लोकांनी आशीर्वाद पण असे दिलेत की देव तुमचं खूप चांगलं करणार, खूप कल्याण करणार, असे पण आशीर्वाद लोकांनी मला दिलेले आहेत. मी कुठलीही अतिशयोक्ती सांगत नाही. आणि मित्रांनो, मी पूर्वी डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ बनवायचो, पण आता मी लाईव्ह का बनवत नाही ते सांगतो. मी स्क्रीन रेकॉर्डिंग करतो आहे आणि हे का करतो आहे, कारण तुमची MB, तुमचा जो डेटा आहे तो वाचावा म्हणून. कारण पिक्चर तर लोड झालेलं असतं, पाठीमागून फक्त आवाज असतो, त्याच्यामुळे जास्त तुमची MB वापरले जाणार नाही आणि म्हणून मी असा व्हिडिओ बनवतो आहे. समजलं ना? तुमची काळजी करत आहे मी. आणि जर तुम्हाला माझा चेहरा बघायचा असेल तर मध्ये मध्ये मी माझे व्हिडिओ टाकत आहे लाईव्हमध्ये, तर माझा तुम्ही चेहरा ओरिजिनल बघू शकता. आणि हा सुद्धा ओरिजिनल चेहरा आहे माझा, फक्त हा फोटोकॉपी आहे असं. ठीक आहे. अजून काही प्रश्न असतील कोणाचे तर तुम्ही सांगू शकता, मी त्यावर व्हिडिओ बनवू शकतो. बरेच प्रश्न असतात लोकांचे, पण लोकं सांगत नाहीत. तुम्ही लोकांनी सांगा मला. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तुमचा, तो मुलींचे नंबर द्या डायरेक्ट असं तुम्ही सांगताय, हे टपोरीपणाचं लक्षण आहे. कुठल्याही मुलीचे नंबर मी शो करणार नाही, एवढं लक्षात घ्या. बरेच लोकं माझा अर्धवट व्हिडिओ बघतात, त्यांना माहिती नाही आहे मी काय करतो आहे. पण मी कुठल्याही मुलीचे फोटो किंवा नंबर मी कोणाला देणार नाही. आणि जर द्यायचंच झालं ना तर पहिल्यांदा तुमच्या घरातल्या ज्या बायका आहेत त्यांचे नंबर तुम्ही शेअर करा पब्लिकमध्ये, मग मी तुम्हाला देऊ शकतो.
कारण खूप मोठी गोष्ट घडणार आहे, त्याच्यामुळे चुकीचं वातावरण तयार होणार आणि ते वातावरण मला नको आहे. कारण पूर्ण महाराष्ट्र बघतं आहे, लाखो लोकं बघत आहेत. त्या मुलीचं जगणं मुश्किल होईल आणि म्हणून मी ते तसे व्हिडिओ जे आहेत ना ते शेअर करत नाही. कळलं ना? टपोरीपणाचं लक्षण आहे ते आणि ते काम आपल्याला करायचं नाही आहे. बरं, ठीक आहे, चालेल. आता अजून काही प्रश्न कोणाचे असतील ना तर ते तुम्ही सांगू शकता. मी तशी उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओतून देऊ शकतो. आता व्हिडिओतून का देतो आहे? प्रत्येकाशी मी बोलू शकत नाही आणि म्हणून मी व्हिडिओतून देतो आहे. म्हणजे मी सगळ्यांना एकाच वेळी मी सांगतो आहे, कळलं ना? तर त्याच्यामुळे माझे पब्लिक भरपूर आहे, मी प्रत्येकाला नाही फोन करू शकत किंवा प्रत्येकाला नाही बोलू शकत, म्हणून मी प्रत्येक गोष्ट व्हिडिओतून मांडतो आहे. तर त्याच्यामुळे तेवढं लक्षात घ्या आणि मी रजा घेतो, कारण व्हिडिओ खूप लांबलेला आहे. मला माहीत नाही किती तास, किती मिनटाचा झाला आहे. धन्यवाद.